विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी भूगोल भाग 2 CSAT plus one liner खास पोलीस भरतींच्या विद्यार्थ्यांसाठी. तर चला, महाराष्ट्र पठार मुख्यत्वे करून कोणत्या खडकापासून निर्माण झाले आहे? तर कोणत्या खडकापासून निर्माण झाले आहे? तर असिताश्म व बेसॉल्ट खडक. कोणता? असिताश्म व बेसॉल्ट खडक. कोणता महाराष्ट्र पठार मुख्यत्वे कशापासून निर्माण झालेला आहे? तर तो बेसॉल्ट खडकापासून निर्माण झालेला एक पठार आहे. हा पठार 7 वर्ष कोटी, 7 वर्ष कोटी दिवसापासून निर्माण झालेला आहे. दिवसापासून निर्माण झालेला आहे, निर्माण झालेला आहे. किती? 7000 वर्ष कोटी वर्षापासून आपल्याकडे काय झालेलं आहे? महाराष्ट्राचं पठार निर्माण झालेलं आहे. आणि हे पठार भ्रंशमूलक, काय? भ्रंश मूलक उद्रेक व ज्वालामुखी पासून निर्माण झालेले आहे, निर्माण झालेले आहे. कशापासून? भ्रंशमूलक उद्रेक व ज्वालामुखी यापासून या महाराष्ट्र पठाराची निर्मिती झालेली आहे. असं विचारलं की महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठं पठार कोणतं? महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे पठार, तर ते सर्वात मोठं पठार आहे, ते पठार आहे ते दख्खनचं पठार. कोणतं? दख्खनचे पठार. हे दख्खनचे पठार कोणत्या पर्वत रांगेत आहे? तर हे दख्खनचे पठार सातपुडा पर्वत रांगेत आहे. कोणत्या? सातपुडा पर्वत रांगेत, सातपुडा पर्वत रांगेत, सातपुडा पर्वत रांगेत. दख्खनचं पठार कोणत्या पर्वत रांगेत आहे असं विचारलं तर सांगायचं सातपुडा पर्वत रांग. हे दख्खनचं पठार सातपुडा पर्वत रांगेत आहे व नर्मदा नदीच्या दक्षिणेला वसलेला आहे. नर्मदा नदीच्या दक्षिणेला वसलेले पठार, तर कोणतं पठार आहे? तर ते पठार आहे दख्खनचं पठार आणि तेच महाराष्ट्र पठारावरील सर्वोच्च पठार म्हणून मानल्या जाते. त्याच्यानंतर पहा, महाराष्ट्राचा कोणता अक्षवृत्त विस्तार हा बरोबर आहे? तर कोणता? 55 अंश 44 उत्तर ते 22 अंश 6 उत्तर हा आहे महाराष्ट्राचा अक्षवृत्त विस्तार. कोणता विस्तार? अक्षवृत्त विस्तार. जर असं विचारलं महाराष्ट्राचा काय? महाराष्ट्राचा रेखावृत्त विस्तार, रेखावृत्त विस्तार, तर रेखावृत्त विस्तार सांगायचा 72 अंश 36 पूर्व 72 अंश 36 पूर्व ते 80 अंश 54 पूर्व. काय सांगायचं? 72 अंश 36 पूर्व ते 80 अंश 36 54 पूर्व असा आहे महाराष्ट्राचा रेखावृत्त विस्तार. आणि जर अक्षवृत्त विस्तार जर विचारला तर 15 अंश 44 उत्तर ते 22 अंश 6 उत्तर रेखावृत्त असा हा महाराष्ट्राचा रेखावृत्त अक्षवृत्त विस्तार व रेखावृत्त विस्तार आहे. त्यानंतर पहा, महाराष्ट्रातील हा प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून प्रदेशाचा प्रदेश येतो तर कोणता? पश्चिम महाराष्ट्र. कोणता येतो? पश्चिम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील हा प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो तर कोणता? पश्चिम महाराष्ट्र. पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे काय? पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे सह्याद्री पर्वताच्या विरुद्ध बाजूने वाहणारे उलटे वारे व कोरडा प्रदेश याला आपण म्हणतो पर्जन्य छायेचा प्रदेश. काय म्हणतो? याला आपण म्हणतो पर्जन्य छायेचा प्रदेश. महाराष्ट्रात पर्जन्य छायेचा प्रदेश हा मराठवाड्यात कोणत्या भागात येतो? मराठवाडा. कोणत्या भागात येतो? मराठवाडा. पर्जन्य छायेचा प्रदेश जर विचारला तर ते येतो मराठवाड्यात. तर मराठवाड्यात पर्जन्य छायेचा एकूण 8 जिल्ह्यात, किती जिल्ह्यात? 8 जिल्ह्यात हा पर्जन्य छायेचा प्रदेश असतो. छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर नांदेड, बीड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली आणि सातारा हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे मराठवाड्यात कोणत्या भागात येतात? तर ते भागात येतात पर्जन्य छायेच्या प्रदेश भागात. जर असं विचारलं महाराष्ट्रातील अति पर्जन्य छायेचा प्रदेश, अति पर्जन्य छायेचा प्रदेश तर तो येतो आंबोली. कोणता येतो? आंबोली. आंबोली आंबोली सिंधुदुर्ग. हे जर आंबोली विचारलं तर सिंधुदुर्ग कुठे आहे? आंबोली सिंधुदुर्ग. या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वात अधिक पाऊस पडतो, सर्वात जास्त पाऊस पडतो. तेथे पाऊस पडतो 7500 मिमी. किती पडतो? 7500 मिमी इतका पाऊस महाराष्ट्रात आंबोली या ठिकाणी पडतो, म्हणून ते महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचं ठिकाण म्हणून मानले जाते. जर असा प्रश्न आला की भारतात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? कुठं? भारतात. कुठं? भारतात.
भारतात सर्वाधिक पाऊस, सर्वाधिक पाऊस, तर सर्वाधिक पाऊस पडतो भारतात, तो पडतो मानसिनरम. कुठं पडतो? मानसिनरम, मानसिनरम, मानसिनरम ते येते मेघालय राज्यात. कोणत्या राज्यात येते? मेघालय. कोणत्या राज्यात जर विचारलं तर कोणत्या राज्यात येते? मेघालय. मानसिनरम कोणतं येते? मानसिनरम, आणि ते येते मेघालय राज्यात. त्याच्यानंतर पहा, महाराष्ट्रातील हा पर्वत रांगाचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे. जर आपल्याला आपल्या पर्वतरांगेचा क्रम कुठून उत्तरेकडून दक्षिणेकडे जर विचारला तर तो अजिंठा, अजिंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव डोंगर रांग. कोणता? शंभू महादेव. त्याच्यानंतर पहा अजिंठा पर्वतरांग. अजिंठा पर्वतरांग कोणत्या, ही जी डोंगररांग ही कोणत्या जिल्ह्यात येते असं जर विचारलं तर हिचा जिल्हा सांगायचा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात हा अजिंठा डोंगररांग येते. त्याच्यानंतर पहा येतोय सातमाळा. सातमाळा हा जी डोंगररांग ही कोणत्या जिल्ह्यात वसलेली आहे तर ती आहे नाशिक जिल्हा. कोणता जिल्हा? नाशिक, नाशिक, नाशिक जिल्हा या जिल्ह्यामध्ये ही रांग वसलेली आहे. त्याच्यानंतर येते हरिश्चंद्रगड. कोणता? हरिश्चंद्रगड. आणि हाच हरिश्चंद्रगड हा येतो अहमदनगर, अहमदनगर जिल्हा. आणि त्याच्यानंतर येते शंभू महादेव. शंभू महादेव ही जी डोंगररांग आहे ही येते पुणे, पुणे, त्यानंतर सातारा आणि सांगली. कुठं? पुणे, सातारा आणि सांगली या जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेली शंभू महादेव डोंगररांग. आणि जर हरिश्चंद्रगड जर विचारलं तर अहमदनगर जिल्हा, सातमाळा नाशिक आणि अजिंठा डोंगर छत्रपती संभाजीनगर. आणि हेच महाराष्ट्रातील ही जी पर्वतरांग उत्तरेकडून दक्षिणेकडे असलेला क्रम, तो क्रम आहे अजिंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव डोंगररांग. तर चला, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती? काय विचारले? महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे किती? 750. किती किलोमीटर आहे? 750. पण ही कशी आहे? पूर्व पश्चिम लांबी. कशी आहे? पूर्व पश्चिम लांबी. इथे जर विचारलं दक्षिण उत्तर लांबी, दक्षिण उत्तर लांबी, जर दक्षिण उत्तर लांबी जर विचारली तर सांगायची 800 किलोमीटर. किती सांगायची? 800 किलोमीटर. पूर्व पश्चिम लांबी जर विचारली तर सांगायची 750 आणि जर दक्षिण उत्तर लांबी जर विचारली तर सांगायची 800 किलोमीटर. किती किलोमीटर? 800 किलोमीटर. पहा, महाराष्ट्राच्या उत्तरेस पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस टेकड्या आहेत. पहा, महाराष्ट्राच्या उत्तरेस आपल्याकडे येतो सातपुडा पर्वतरांग. कोणती ती? सातपुडा पर्वतरांग. ही सातपुडा पर्वतरांग. आणि जर पूर्वेस विचारलं पूर्वेस कोणत्या टेकड्या येतात तर पूर्वेस येतात गाविलगड टेकड्या. कोणत्या येतात? गाविलगड टेकड्या. गाविलगड टेकड्या जर विचारलं गाविलगड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत तर त्या जिल्ह्यात आहेत अमरावती. कोणत्या जिल्ह्यात आहेत? अमरावती. जर जिल्हा विचारला गाविलगड टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे सांगायच्या अमरावती.
अमरावती जिल्ह्यात गाविलगड टेकड्या आहे. आणि याच महाराष्ट्राच्या उत्तरेला जर पर्वत विचारला तर कोणता सांगायचा? सातपुडा पर्वत. पहा, मनसर टेकड्या, काही महत्वाच्या टेकड्या आहेत. मनसर टेकड्या, मनसर टेकड्या, या मनसर टेकड्या आहेत कुठे आहेत? तर त्या आहेत नागपूर, नागपूर. त्याच्यानंतर दरेकसा, दरेकसा टेकड्या, ह्या दरेकसा टेकड्या आहेत भंडारा आणि गोंदिया जिल्हा, या जिल्ह्याच्या सीमेवर या टेकड्या आहेत. त्याच्यानंतर पहा इथे गाळणा टेकड्या, गाळणा टेकड्या, या गाळणा टेकड्या आहेत धुळे जिल्हा. कोणता जिल्हा? धुळे जिल्हा, धुळे जिल्हा. कोणत्या टेकड्या? गाळणा टेकड्या. त्याच्यानंतर निर्मळ, निर्मळ डोंगर रांग, ही जी निर्मळ डोंगर रांग आहे ही येते नांदेड जिल्हा. कोणता जिल्हा? नांदेड. कोणत्या जिल्ह्यात येते मित्रांनो? नांदेड जिल्हा. मनसर टेकड्या नागपूर, दरेकसा भंडारा किंवा गोंदिया, गाळणा टेकड्या धुळे जिल्हा, त्याच्यानंतर निर्मळ डोंगर रांग येते नांदेड जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात? नांदेड जिल्ह्यात. आणि गाविलगड टेकड्या येते अमरावती. कुठं येते? अमरावती. आणि महाराष्ट्राच्या उत्तरेस जर आपल्याला पर्वत विचारला तर सातपुडा पर्वतरांग. कोणता आहे? सातपुडा पर्वत रांग. त्याच्यानंतर पहा, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती? सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती? तर महाराष्ट्रातील लांबी 440 किलोमीटर. किती किलोमीटर? 440 किलोमीटर सह्याद्री पर्वत फक्त महाराष्ट्रात आहे. जर विचारलं भारतात सह्याद्री पर्वत कुठे? भारतातील एकूण लांबी, एकूण लांबी जर याची एकूण लांबी जर विचारली तर ती हे 1600. किती आहे? 1600 मिमी. किती आहे? 1600 किलोमीटर. किती किलोमीटर? 1600 किलोमीटर. पण कुठं? संपूर्ण भारतात सह्याद्री पर्वताची लांबी. फक्त महाराष्ट्र जर विचारली तर 440 किलोमीटर. त्याच्यानंतर पहा, अस्तंबा शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? काय? अस्तंबा शिखर महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? जर जिल्हा विचारला तर कोणतं? नंदुरबार. कोणत्या जिल्ह्यात आहे तर कोणतं? नंदुरबार. पहा, सातपुडा पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर काय? सातपुडा पर्वतातील कोण? सातपुडा, सातपुडा पर्वतातील, सातपुडा पर्वतातील महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर, सर्वोच्च शिखर महाराष्ट्रात सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर जर विचारलं तर सांगायचं अस्तंभा. कोणता येतंय? अस्तंभा. आणि तेच अस्तंभा शिखर आपल्याला नंदुरबार जिल्ह्यात सांगितलेलं आहे. जर असं विचारलं अस्तंभा या शिखराची उंची, अस्तंभा शिखर याची जर उंची विचारली तर उंची सांगायची 1325, 1325 मीटर. किती मीटर? 1325 मीटर अस्तंभा शिखराची उंची आहे. हे झालं महाराष्ट्रातलं सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर. जर प्रश्न आला सातपुडा पर्वतातील भारतातील सर्वोच्च शिखर कोणतं?